नमस्कार मंडळी, पुन्हा आपला एक ब्लॉग या युट्यूबवर स्वागत करतोय. तर आम्ही आज चालून बेलापूरला जत्राला. बघू, दरवर्षी जत्रा असून आम्ही पहिल्यांदा चालू आज. बघू कसं काय जत्रा कशी आहे, तुम्हाला पण दाखवून कशी आहे. पहिल्यांदा आम्ही ताईच्या घरी गेलो का थोडी थांबून नंतर जत्रेत जाऊ, ते तुम्हाला पूर्ण दाखवेन. तर आपल्याला चॅनल आपले लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्ही असे व्हिडिओ बघत राहा. तर चला मग लास्ट व्हिडिओ बघा. 5 मिनिटात. ही बघा यांची जत्रा. जत्रा आहे ना आज, तरी झोपल्या नाही बघा. दिन. आता जस्ट पोहोचलो आम्ही. आता निघतो आलोन तर बघू आता पुढे बसतो. बरोबर कापलो काप तू काप थांबा. हे बघा आमच्यासाठी खास कलिंगड कापलं. आलो मग पाहुणे आलो आम्ही. हे बघा कलिंगडाची इकडे. रमिटर लावू दे. जत्रा आहे ना तर शिरवणे चाललो. इकडे रिक्षा करा शिरवण्या जाऊन बघून येतून कपर आणि चपलां तुम्ही साईज सांगा काय सर, साईज सांगा तुम्ही काय सर साईज बघा. चालू शिरवणे हे काय झाली सांगा, काय झाली?
500. 21,500.
साईला का 9.5?
5-5.
साड्या साड्या.
पैठणची पैठणी.
यात्रेला साड्या मला चालू.
आत तशीच.
मग तशी सांगत होतो उत्तर देत.
आपलं पोरांचं चांगलं आहे.
तुमची जत्रा कधी?
आमची 22 ला जत्रा आहे, चांगली जत्राला या. जस्ट पोचलो. 20 रुपये किलो नको आम्हाला. हे बघा जस्ट पोचलो आता शिरवण्याला. कपरा बघतो मार्केट लागलं त्याला. हे बघा चला कपरा बघतो. एकटाच झालाय पूर्ण नाही कपरा भेटत नाही.
कारण की त्यांना लवकर आवडत नाही.
मी 5 मिनिटांनी देते कपडं. माझं कपडं तरी 5 मिनिटांनी देते मी. मग हे बघ कसे दिसते ना. हा, हे बघ. ओके.
मामा जाईन एवढा जाईन.
तुम्हाला शर्ट वाटतंय का टावेल वाटतंय सांगा कमेंटमध्ये. काय वाटते तुम्हाला? हे बघा, सेम टावेल डिझाईन भारी आहे.
टावेल आहे टावेल. दुकानात
प्राईस बघा भारी आहे, कमी आहे.
टी शर्ट बघायची स्टाईल दुकानाच्या बाहेर. चक्कमा.
वो डिफेक्ट है, कटा है इसमें दूसरा नहीं है। वही जो सामने है वही डबल एक्सेल में है।
कितीचा आहे मामा?
280.
अच्छा, मग त्यांना 20% करा, बोला त्यांना किती मध्ये.
हा, इथं नाही.
ब्रँड ब्रँड वर्सेस ब्रँड.
बघा, इथं पण नाव आहे.
मामीला वडापाव पाहिजे.
कोणता विषय मिळाला तुला? विषय कणकणचा मिळाला ना?
विज्ञानचा नाही नाही सर, त्याचा नापास झालं त्याला विज्ञानला पाच विषय गावलं.
कधी सहा विषय गेला तुझं असं ऐकलं.
पाच.
चित्रकला, चित्रकलाचं करलंस
चित्र म्हणजे कारला ना वेगळ्याला करायला सांगलं.
म्हणजे बीजे सांगलंस
वेगळ्याला करायला
ना पिट्टी ये ना, मग कंचा विषय गेला ना तुझा?
विज्ञानचा.
चालून जत्रा ना मी हे बघा निघलीन जत्रा चालून. हे बघा आता जत्रा आणखी सुरू झाली. हे बघा मग जत्रा. हा
कंटिन्यू राहा व्हिडिओला.
बर.
गेली वर्षी अर्धे किती वेळा लागले.
नुसती.
ताईचा पण फोन आला.
हे बघा इथनं जत्रा सुरू झाली.
मामा हे बलून्स बिलून्स घ्या. मामा इथं ना याच्यात तो मेकअपचा आहे ना.
हे बघा फुल करते. तिथं शेल चालू आहे बांगड्या येतात. अरे 10 पैसे नाही द्यायचं आपण, ज्याच्याने पैसे जेवायचं, ज्याच्याने काय पाहिजे जेवायचं असतंय. काय रिया, नवरात्री कधी देईल रिया, बरोबर का नाही? अरे मेकअपचा किट पाहिजे बारके पोरांचा, तो घेऊन देऊ. काय रे? काय म्हणू आहे? हे बघा म्हणून गाडीत बसलाय. हे बघा मोमोज कॉल थांबलून थोडं खातून. हे बघा सगळी पब्लिक थांबली इथं. हे बघा, हे बघा, हे बघा, याचं पण युट्यूब चॅनल आहे. हे तुझं युट्यूब चॅनल नाव सांग. युट्यूब चॅनलचं नाव, युट्यूबचं नाव काय तुझे चॅनलचं? नाही बा, हिचं पण चॅनल आहे. ए हिचं पण चॅनल आहे आणि याचं पण चॅनल आहे. याचं स्वप्ने सफारी ना आपल्याला? हा स्वप्ने सफारी ना, हा हिचं त्याला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं पण. बघा म्हणू, म्हणू ऐकर, म्हणू ऐकर. हे बघा म्हणू गर्दी फुल आहे, फुल गर्दी आहे. बघा बघू शकता तुम्ही. हे बघा मंदिर आहे. हे बघा हे मंदिर रामाचं. इथं बघा, हे बघा फुल गर्दी आहे सगळ्या मंदिरात पण. बघू शकता. बघा राम मंदिर, हे मंदिर आहे. इथं पूर्ण फुल गर्दी आहे मंदिरात पण. लाईन बघा किती लागली. तर रात्री जास्तच लेट झालो मी, म्हणून रात्री व्हिडिओ एंड नाही केला. सकाळी आता एंड करते व्हिडिओ. मग व्हिडिओ कशी वाटली, काय वाटली ते लाईक करा आणि कमेंट करा मग व्हिडिओ कशी वाटली, आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा चॅनल आपले. तर मग चला असं सपोर्ट करत राहा. तर मग चला धन्यवाद, बाय.